गोकुळ शिरगाव पोलिसांनी एका मोटरसायकल चोरट्याला अटक केली. त्याच्याकडून चोरीच्या एक लाख एकोणतीस हजार पाचशे रुपये किमतीच्या सात मोटरसायकली हस्तगत केल्या. संशयित मलेशा येळगुडे याच्याकडून अन्य काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
गोकुळ शिरगाव पोलिसांनी नाकाबंदी केली होती. त्यावेळी संशयावरून मलेशा रावसाहेब येळगुडे याला अडवलं. त्याच्याकडं मोटरसायकलीच्या कागदपत्रांची मागणी केल्यानंतर मलेशा येळगुडेकडं चोरीची मोटरसायकल असल्याचं उघड झालं. पोलिसांनी त्याच्याकडं कसून चौकशी केल्यावर त्यानं गोकुळ शिरगावमधून ती स्प्लेंडर गाडी चोरल्याचं कबूल केलं. तसंच गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतून आणखी सहा स्प्लेंडर मोटरसायकल आणि बजाज कंपनीची एक डिस्कवर गाडी चोरल्याचं सांगितलं. चोरलेल्या सात मोटरसायकली पोलिसांनी ताब्यात घेतल्या. मलेशा येळगुडे हा मूळचा चिकोडी तालुक्यातील असून तो गोकुळ शिरगावमध्ये राहतोय. सहाय्यक पोलीस निरीक्षक तबस्सुम मगदूम, पोलीस कॉन्स्टेबल इजाज शेख, दिलीप इदे, संदेश कांबळे, नितेश कांबळे, महादेव गुरव, किरण मोरे, भरत कोरवी, विनोद कुंभार आणि सलीम शेख यांनी ही कारवाई केली.